सरपंच केसरी मैदानाचा सेमी क्रमांक 8 शेवटचा सेमी सुटला. या सेमीमध्ये आपला उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन आणि सोबत होता तो सुंदर. ही गाडी कडेने तुम्ही स्पीड बघताय, गाडीचा खुला असा सेमी पास केला. या गाडीने गटपाससुद्धा खुला केला होता, त्याच्यानंतर सेमीसुद्धा खुला केला होता. उर्मिलाताई यांच्या दावणीला अर्जुन आणि कंदूरचा राजा दोन्ही टॉपचे नंदी आहेत. आणि मित्रांनो, अर्जुनसुद्धा तुम्ही बघताय पब्लिकने डावीने पळाला, उजवी खांदे असू दे डावी खांदे असू दे, दोन्ही खांदे फिट अर्जुन पळतो आणि त्याला सुंदर अशी साथ दिली. पुन्हा एकदा रिप्लेमध्ये बघा, सुंदरने तुफान असं स्पीड लागलं या गाडीला. नक्कीच फायनलला ही गाडी काहीतरी घडवेल, चांगला घडवेल, कारण टॉपचं स्पीड आहे आणि चांगले चांगले टॉपचे नंदी आहेत. सर्व फायनल पात्र नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. क्वार्टर फायनलला जी गाडी उतरली तीसुद्धा गाडी जबरदस्त पळाली आणि ज्या नंदींची हार झाली त्यांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.